मुंबईमध्ये देसाई सावली मैदान कशी शर्यत झाली बकासूरची, शेवटपर्यंत बघा आपल्या ब्लॉगमध्ये. खरंच नावासारखा नंदी आहे. घे पुढं, घे पुढं. थोडा लागलाय.
लागलाच पाहिजे नाद एकच बैलगाडा शर्यत.
हा. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. आणि आज देसाई गावामध्ये खरंच यात्रेचं स्वरूप येणार आहे आणि आज आपण जाणार आहे 26 जानेवारीचा अड्डा म्हणजे सावली मैदान देसाई. तुम्हाला दाखवतो आज कुठले कुठले बिंजरचे तिथे आलेले असतील सर्व नंदी दाखवायला नेतो. चला आज आपण पहिलीच मुलाखत घेणार आहे, आपल्याला घ्यायची सोन्याची. सोन्यापासून आपण सुरुवात करणार आहे. चला जाऊ आपल्या अड्ड्यावरती. तर सोन्याला बांधण्यात आलेलं आहे, भरपूर अशी पब्लिक बघायला भेटतं आतमध्ये. आपल्या शाळेतच जुनी शाळा आहे, तिथं सोन्याला बांधण्यात आलेलं आहे. आता समोरच तुम्हाला सोनारपटचा 24 कॅरेटचा सोन्या, चौथे हिंदी केसरी. अरे निखिल शेठ शिर्डीवरनं घेऊन आलेले आहेत. तुम्ही बघू शकतो हरण्या नावाचा आहे तो नंदी. आणि मित्रांनो, कधी आले तुम्ही इथे?
हा, रात्री आलो.
जय शेठकडे आलेले रात्री. कसा काय असा आपला आजचं नियोजन?
नियोजन घरची गाडी
जय शेठच करणार. टोटल किती आपण किती नंदी घेऊन आले तिकडे?
दोन आले.
शिर्डीवरनं कुठे? शिर्डीला आपलं गाव कुठलं?
शंकरापूर.
शंकरापूर. मित्रांनो बघू शकतोय किती नंदी लांबून लांबून आणण्यात आलेले आणि आपला 24 कॅरेटचा सोन्याला आता नेण्यात आलेला आहे. बघितला तुम्ही प्रजासत्ताक दिनानिमित्ताने आज खास करून सोन्याला, खरंच सोन्या 24 कॅरेटचा सोन्याच आहे तो सोनारपटचा. आज जवळून त्याला मला बघायला भेटला आणि मी आज पहिल्यांदा कुठल्या नंदीसोबत जो फोटो काढला असेल ते माझी आठवण राहणार आहे सोन्यासोबत. आणि आज या बैलगाडी क्षेत्रात मला लहानपणी वेळ होता, पण त्याच्यानंतर आपण कामधंद्याच्या ह्याच्यात लागल्यानंतर मला तो अजिबात नाद नव्हता. पण नक्कीच आता कुठेतरी एक नंदीचा आपला जो बलिराजा आहे त्याच्याकडे बघून आज माझी खरंच इच्छा झाली आहे का बैलगाडी क्षेत्रात का प्रेम करतात लोक आणि का एवढ्या नंदीवर प्रेम करतात ते नक्कीच आज मला अनुभवलं. खास करून किती आवड असेल तुम्ही बघू शकता आपल्या लहान मुलांना शर्यतीचं किती शौकीन आहे. आपल्या दादाचाच मुलगा आहे. बाबा तू कुठला बैल बघायला आले आज? तुला कुठला बैल बघायचा? हा आपला भुत्या ना.
भुतिया.
अजून सोन्या पण आले.
मी नाही बोलत.
हा सोन्या, Mathur, हा हरण्या बघायची ना आज शर्ती बघशील ना तू? चाल मग, बाय बाय. आता आपण आपल्या धाब्यावरती आलो आणि आज भरपूर पब्लिक बघायला भेटणार तुम्हाला. हे बघा आता जेवढ्या गाड्या लागल्या आहेत, 2-3 किलोमीटर पर्यंत गाड्या लागल्यात. चला जाऊ आपण आता आतमध्ये. जोरात नियोजन आपला तुम्हाला 26 जानेवारीचा देसाईचं बघायला भेटणार आहे आणि पब्लिक भरपूर संख्येने आज चालूच आहे.
बघा नाद बघा, नाद आहे. कितवीला रे शालन? बघा नाद बघा, नववीपासून नाद लागलेला आहे. मग एवढी पब्लिक आतमध्ये आल्यात आणि आता सर्व गाडा मालक सर्व आपले नंदी यायला लागल्यात असते असते. मित्रांनो आता आपण गाडीमध्ये बसलोय, आपले भाऊ आल्यात पुण्यावरनं, खास करून आज ते आपल्या 26 जानेवारीच्या अड्ड्यासाठी, देसाईच्या अड्ड्यासाठी ते आज इथे आले आहेत. आणि भावांनो तुम्हाला तर माहीतच असेल, भरपूर हा जुना पुराणा आपला अड्डा आहे.
अड्डा आहे.
हा, तर आज भरपूर संख्येने पब्लिक देखील तुम्हाला आज आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. भाऊ खास करून पुण्यामधनं कुठून आला?
पुण्यामधनं फुरसुंगी.
फुरसुंगी.
हा का? तर आपण किती वर्ष झाली इकडे येतात?
इकडं आमचं आत्ता दुसरंच वर्ष आहे.
दुसरेच वर्ष आहे का?
हो.
तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही आज एवढ्या लवकर सकाळी सकाळी आज तुमचं स्वागत आहे आपल्या या देसाई नगरीमध्ये. चला आज बघू यांचा नंदी कुठे आहे पुढे, त्याला आपण आता विजिट देऊ. आता मी ज्या गाडीमध्ये बसून आलो होतो तुम्हाला बघितलं मी, MH 12 गाडी नंबर इनोवा क्रिस्टा आपल्याला बघायला भेटली सकाळीच. तर आपल्याला वाटले नक्कीच पुण्याची गाडी असणार आहे, तर आपण त्यांना भेट दिली, त्या भावांशी चर्चा केली आणि त्यांचे आज जे नंदी धावणार आहेत तर आज त्यांचे जे गाडा मालक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. आपला परिचय सांगा.
मी यश संदीप हरपळे, फुरसुंगी.
फुरसुंगी पुन्हा. तर आपला नंदीचं नाव काय?
गुरु.
गुरु.
हो.
आणि गुरु कोणाच्या जोडीला आज पळणार आहे इकडे?
आज रायफलच्या जोडीला पळणार, 81 81 रायफल.
रायफल जोडीला. 81. रायफल कुठला आहे आपला?
वाई सातारा.
वाई.
सातारा वाईवरून आले. तुम्ही एवढ्या लांबून आल्यात. तर मित्रांनो बघू शकता आपल्या 26 जानेवारीच्या अड्ड्यासाठी भाऊ एवढ्या लांबून आल्यात आणि खास करून हा 26 जानेवारीचा अड्डा बोलला तर मुंबईसाठी भरपूर मोठा मानला जातो.
भरपूर मोठा आहे. पुसेगाव सारखा.
आणि आज 52 हा वर्ष आहे कुशेगावसारखाच.
हो, 52 वर्ष बरोबर.
तर आपला नंदी हा कुठे कुठे क्रमांक आणि कुठे कुठे धावला आहे असा?
आत्ता सासवडला धावला, सासवडला राहिला, परत मुळशीला राहिला.
मुळशी केसरीला राहिला
1 तारखेच्या मैदानात मुळशीला राहिला होता.
आणि घाटात बी पळतो.
घाटात पळायचा, आता इकडे चालू केलं पळवायला.
ऑलराऊंडर आहे बैल आपला.
दोनच मैदान झालं, दोन्हीचे दोन्ही राहिले.
चांगला बोललो. आणि कधी केली आपण खरेदी?
काल आजच आणलं, म्हणजे आजच डायरेक्ट इकडेच आणलंय.
आजच आणलाय डायरेक्ट.
डायरेक्ट आजच आणलं का? आज इकडेच पळणार का डायरेक्ट?
हा, डायरेक्ट. हो.
हो, आता आपण बघू शकतो या रायफलच्या जोडीला जो धावणार आहे आणि तुम्ही टेम्पो बघू शकतो ज्याच्यात त्याला हाणण्यात आलेला आहे. एवढा बैलगाडी प्रेमींचा एवढा हे असतो का स्वतः टेम्पोमध्ये ते घेऊन आल्यात. चला आता आपण त्याची देखील मुलाखत घेऊया. बघू शकतो रायफल. आणि रायफलची जमले का शरद भाऊ?
नाही अजून.
आज प्यारा कोण आहे रायफलला?
पैरा शेटने केला या.
शेटने केलाय का? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता रायफल. आज खास करून बघा तुम्ही मानव आलाय बैलगाडी शर्यती बघण्यासाठी, वाशीवरनं आलाय खास. मानव बघितलं का याच्या अगोदर तू कधी?
नाही, पहिल्यांदा बघताय.
पहिल्यांदा बघतोय. आणि मित्रांनो आपले माझ्या फ्रेंड्स आल्यात, आपली ताई आलेली आहे, ती देखील कुठनं आली तुम्हाला ती सांगेलच. ती एक प्रत्येक अड्ड्याला असते बैलगाडी शर्यतीच्या. कोण बोलतात लेडीज नसते, तुम्हाला दाखवतो चला आता. आणि हे बघा समोर आहेत छोटी बहीण आपली पिल्लू, फुल टी शर्ट बिशर्ट मॅचिंग करून आल्या.
एकदम भारी.
देऊन तुम्हाला
मी फर्स्ट टाइम ऍक्च्युली देसाई गावात आले इकडे. गावात मी फर्स्ट टाइम आले इथे, पण बघू आता पुढे देसाई गावाच्या मैदानात जाऊन बघते, कारण की खास अक्की आहे जोडीला, त्याच्यावर समजेल.
तेच ना मित्रांनो, आपली
आणि अक्की सारखा माणूस भेटल्यानंतर मग काय शर्तीला जोर जास्तीच असेल.
छोटी बहीण आहे आपली, तिला घ्यायला आलतो आपण. एवढ्या लांबून आले, सांग ना किती किलोमीटर कापून आले आणि कशी आली तू?
तसं बघितलं तर 60-70 किलोमीटर कापून आले मी इथे.
बघा किती नाद, 2.5 तास प्रवास.
2.5 तास प्रवास करून आलोय. 2.5 तास, त्याच्यामध्ये ट्रेनचा एवढा इश्यू का ट्रेनवाल्याला सांगितलं बाई चालव तू तरी गाडी चालव.
तुम्ही बघू शकताय किती प्रवास कठीण प्रवास करत करत इथपर्यंत पोहोचले. खरंच बैलगाडी शर्यतींचा नाद मला नव्हता, थोडा लागलाय.
लागलाच पाहिजे नाद एकच, बैलगाडा शर्यत.
हा चला आता बघू पुढे जाऊन. चला चला आता नेणार नेतो मी बैलगाडी शर्यती दाखवायला. भरपूर पब्लिक आलेली आहे. हाय कुठे आहे? चल बरोबर चल. आपले आपले माणसं आले बघ, कुठे फ्रेंड आले बघ, आपली बहीण आले बघ छोटी. एवढ्या पब्लिक मध्ये बैलगाडी शर्यती प्रेमी बघू शकताय तुम्ही. आपली जमली का? ये हरली, राहू दे, चल पुढच्याला जिकल. जितू भाऊ. पडेगावचे संदीप दादा, संदीप दादांची जोडी. आपली घरची गाडी आहे ना?
हो, घरची गाडी आहे.
जमले जमले.
हो, जमल्या.
बघू शकता साहिर बैला आता शर्यत झालेली आहे. आपले सर्व हेडुसनाचे युवा. खरं शालन जेलतं का ना? हा नाच चांगला तुम्हाला रे बैलगाडी शर्यतींचा. केवला गाडी जिंकली का आपली? खापा घाल्या का? हा हा अनाल दिले का? जल्लोच बाकी आहे म्हणजे आज. मग अजून परत लावायची का दुसरी म्हणजे?
नाही, आता वासरायची जमवायची.
जमवायची आहे का? चालेल चालेल, चला मग. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण मगासपासून ज्या बैलाला शोधत होतो नंदीला, Mathur, महाराष्ट्राचा लोकप्रिय असा नंदी Mathur. मित्रांनो तुम्ही बघू शकताय बैलगाडी शर्यतीमध्ये कोण बोलतो का लेडीज येत नाही. तुम्ही बघू शकता किती एका बैलावरती प्रेम करायचं असेल नंदीवरती तर बघा, खरंच ही आपली हिंदू संस्कृती आहे.
त्याच्या उभं जा.
बनवले ना, टेकले पण.
बघू शकता मी तुम्हाला सकाळीच दाखवलं होतं ही जोडी जयेश शेटे यांच्याकडे आलेली होती शिर्डीवरनं. तर आज त्यांना गुलाल देखील भेटलेला आहे. आणि सूरज तुम्ही बघू शकता, सूरजची मुलाखत चालू आहे.
गेली दोन मस्त चांगले नंदी आहेत. कोणत्या साईडनं पळायचा हा बैल?
हे दोन्ही बैल दोन्ही साईडने पळत्या. हे दोन्ही साईड आतनं पळतो आणि ते दोन्ही साईड पब्लिकनं पळतो.
ओके, हरण्या दोन्ही साईड आतनं पळतो.
दोन्ही साईड आतनं, पाखऱ्या दोन्ही साईड पब्लिकनं.
शेट शेट आता बघ.
मगासपासून आपली छोटी बहीण थांबली होती खास सोन्यासाठी आणि आता सोन्याचं आगमन झालेलं आहे. आपला सोन्या बैल लाखो लोकांच्या मनावरती राज्य करणारा आपला हा सोन्या, चौथा हिंद केसरी सोनारपरचा 24 क्रेटचा सोन्या, खरंच नावासारखा नंदी आहे.
नाही त्याचे फॅन फॉलोअर्स बघू शकता तुम्ही, पूर्ण असा भरला आता लगेच पूर्ण भरला. तुम्ही बघितलं आताच पूर्ण अखंड महाराष्ट्रावरती जो महाराष्ट्राला हेड लावणारा, महाराष्ट्र पूर्ण प्रेम करणारा आपला असा सोन्या, आज त्याचा फेरा झाला आता मगाशीच. आणि तुम्ही बघू शकता तसाच तो सेम थाटात उभा आहे बघा, थोडाही कुठे वाटत नाही का तो आताच फेरा हे करून आलेला वाटतही नाही, एवढे तेज त्याच्या चेहऱ्यावरती तुम्हाला बघायला भेटतं. खरंच एक देवाचा रूपच आहे ह्या नंदीमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपला छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणाची काय अवस्था चालू आहे आणि खरंच किती आपल्याकडे नंदी आल्या तुम्ही बघू शकताय. पूर्ण महाराष्ट्रामधनं, पूर्ण म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर देखील नंदी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता दातिवलीचा जोकर, बघू शकता आपले डायगरचा लक्षा म्हणून 2-3 वर्षे आणि चांगला धमाका घातलेला आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आपला रणजित दादा देखील, तसेच सागर, अजय दादा. मग आपली शरद झाली का नाही? हा झाली का नाही?
चालली एका झाली शरी जमली.
झाले ना? हा सचिन शेठ काय बोलतो बाकी? आनंदा चल ना. नाही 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 भाऊजी, मग झाली का आपली शरद?
नाही होईल आता.
आता होईल ना. कोण प्यारा आपल्या घरची गाडी वाटतं, घरची गाडी आहे ना.
घरची गाडी आहे.
चला चला, बेस्ट ऑफ लक तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
बघू शकतो आपला यामा बैल. भाऊ झाली का आपली शर्यत? नाही हा का जोडणं झालं अजून? बघू शकतो आपला देसाई गावाचा ससा आणि सध्या धुमाकाल घातलेला आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये. आणि तसेच आपले इथे सर्व मित्र परिवार आहे, मामाचा पोरगा देखील हितेश आपला मित्र आहे, सगळं जमल्यात. जमले का शर्यत? जमले का ना?
शहरात एक झाले आता, दुसऱ्या करायच्या आहेत.
हा असे करायचे आहेत ना. तेजस शेठ काय मग किती लाखावरती? हा तेजस शेठ फॉर्मला ना आली. तेच आपले बामालचे भगवान दादा यांचं देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे नंदी. दादा काय बोलता बाकी, बरं आहे ना?
बरं आहे बरं आहे.
झाली का आपली शर्यत?
हो झाली.
झाली शर्यत. मग आता परत दुसरी करायची आहे का नाही?
हो जमवली दुसरी.
दुसरी जमवले ना. चला बेस्ट ऑफ लक तुम्हाला, दुसरी शर्यत नक्कीच जिंकावा. चला मिथून तू काय लागतं रे
ते आपला अरुण ड्रायव्हर चिंचोलीचा अरुण ड्रायव्हर.
कुठे? नमस्कार. नमस्कार भाऊ, नमस्कार. आपल्या धाब्यावरती जे कस्टमर आले होते, दादा तुम्ही कुठनं आला?
रत्नागिरीवर.
रत्नागिरीवरनं. बघा किती बैलगाडी शर्यतीप्रेमी आहेत. रत्नागिरीवरनं खास करून ते आज इथे आपल्या सावली मैदान इथे सज्ज झाल्यात आपली शर्यत बघण्यासाठी. पण कुठल्या गावात आले? रत्नागिरीमधनं?
लांजा लांजा.
लांजावरनं आल्यात. कसे आले? ट्रेनने? आपल्या ट्रेनने आले का? कधी सकाळी घर सोडले का?
सकाळ काल रात्री आले तुम्ही. बघा मित्रांनो, किती शर्यत प्रेमी आहेत आपले, बैलगाडी प्रेमी. तुम्ही बघू शकतात, ते आपल्या धाब्यावरती आले तेव्हा आपले ते समजलं का हे रत्नागिरीवरनं आल्यात. बघू शकता रेशमी शेठ आलेले, खास करून 26 जानेवारीच्या अड्ड्यामध्ये.
पहिल्यांदा आलं, पहिल्यांदा.
मी पण पहिल्यांदाच मुलाखत घेतली. <laughs> शर्त्यांचा काही शौक नव्हता, पण आता घेतला, पण जाम व्हायरल झालं.
नाही, शॉकन शॉकन
पण का अचानक
शॉक. सोन्या होता ना, यायचा होता.
सोन्याजवळ जाम व्हिडिओ फोटो काढले. जा मग जेवता का धाब्यावरती लगेच नंतर ना.
हा, नंतर ये. नंतर ये, नंतर ये.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता वरदान 50-50 वाला आपला मुंबई मुंबई केसरी राहिलेला. तसंच त्यांचे मालक तुम्ही बघू शकताय परेश भंडारी. कुठल्याही गोष्टीचा गर्व नाही, काय नाही. आणि जसे आपले नंदी आहेत त्याचप्रमाणे त्यांचा स्वभाव देखील आहे, एकदम हास्य चेहरा. काय असतं, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येकाचा टाईम असतो. शेठ, तुम्ही भरपूर वर्षापासून या क्षेत्रामध्ये, शेठ किती वर्षापासून आहे तुम्ही या क्षेत्रामध्ये?
भरपूर. आम्हाला तर, मी तर लई छोटा होतो, 5-6 वर्षाचा होतो, तिथून चालू आहे.
तेच चांगली गोष्ट आहे. आणि तुम्हाला आज वरदानसारखा एक वरदानच भेटलेला आहे.
हो.
मुंबई मी बघितला, मुंबईचा आपला जो इथे झालेला, आपला भिवंडीमध्ये झालेला ना, तेव्हा मी बघितलेली शर्यत आपली.
हो.
तुम्ही बघू शकताय ट्रॉफी प्रथम क्रमांक, तसंच A1 जोडी विष्णू शेठ पाटील, विष्णू शेठ पाटील आणि तसेच पंढरी शेठ फडके. बघू शकता तुम्ही लाखोच्या संख्येने पब्लिक. हा सावली मैदान म्हणून देसाई हा घोषित केलेला अड्डा आहे. पारंपरिक म्हणजे हा देसाई गावासाठी हा मोठा उत्सव म्हणून मानला जातो. आणि तुम्ही बघू शकतो आज किती 2-3 अड्डे लोकांनी ठरवले होते, पण तरी 26 जानेवारीचा अड्डा हा देसाईलाच होणार हा जनतेने दाखवून दिलेला आहे. आणि तसंच तुम्ही बघू शकता बिंजोरच्या देखील शर्यती आज भरपूर इथे जमल्या आहेत. आणि तसेच आमच्या देसाई गावाची आज कमिटी तुम्ही बघू शकता किती मोठी कमिटी आहे आमची आणि भरपूर संख्येने देखील आज आम्हाला प्रसिद्ध भेटलेला आहे इथे. ना टोटल किती झाले आपल्या शर्यती? आपल्याकडे टोटल किती नोंद झाली आहे आतापर्यंत? 200 नोंद झालेल्या आहे. बघू शकता तुम्ही हा ग्रामीणचा रेकॉर्ड ब्रेक केला आहे आणि नक्कीच हा देसाई अड्डा इथे रेकॉर्ड ब्रेक होणारच आहे का आमचा हा पारंपरिक अड्डा आहे आणि हा शेवटपर्यंत आमचा राहणारच आहे. कोणी किती अड्डे ठेवले तरी हा देसाईच्या अड्ड्याला सर येणार नाही, कारण का हा सावली मैदान म्हणून अगोदरच घोषित केला आहे. तुम्ही बघू शकता. आणि या अड्ड्यासाठी भरपूर अशी मेहनत घेतली आमच्या ह्या कमिटीने. आज फुल खुशी म्हणजे आज 3 गाड्या मरल्यात. हा आपले निलजे गावचे एक प्रसिद्ध दत्ता पाटील, दत्ता नाना, कसं वाटतं हा बिंजोर आणि आज देसाईच्या सावली मैदानाचे तुम्ही मानकरी झाले, बोला 3 गाड्या मरल्या, हॅट्रिक मारली, कसं वाटतं हा? <laughs> मित्रांनो बघू शकतो Mathur विजय झालेला आहे. विशाल बघू शकता विष्णू शेठ पाटील पडलेगावचे यांचा सर्जाने आज एवढी वय झाले तरी लढत दिली, आकाटोकाची लढत दिली त्यांनी, हीच मोठी गोष्ट आहे. आज Mathur सोबत त्यांची लढाई होती, Mathur जिंकला आणि एवढी वय होऊन सुद्धा तो लढत देते, ही मोठी गोष्ट आहे. आज एवढं शकतो आता Mathur win झालेला आहे.
मित्रांनो, बकासुर विजय झालेला, विजयानंतर बघा जल्लोष.
मित्रांनो, सुवर्ण महोत्सव तलेश्वर यात्रा निमित्त बैलगाडी शर्यती आयोजन सावली मैदान देसाई गाव. तुम्ही बघू शकता टोटल 52 वर्ष झाल्यात आपल्या या मैदानाला. आणि खास करून तुम्हाला आज गर्दी म्हणजे एवढी गर्दी इथे आहे तर अशी लाखोच्या संख्येने गर्दी बघायला भेटणार आहे. आणि तसेच आपले रील स्टार रेश्मीताई देखील आलेत आणि त्यांचे फ्रेंड देखील आले आणि आपला मित्र बाई मुंडे. जुना तो सोनाच राहणार आहे, कारण की हा जुना अड्डा आहे आपला, कोणी किती अड्डे ठेवले तरी हाच राहणार आहे शेवटपर्यंत. तर मित्रांनो तुम्ही बघितलं आपली रेश्मीताई देखील आले आहेत या अड्ड्याला. असा खरंच एक खूप मोठा नाव आहे. 26 जानेवारी बोलला सावली मैदान. तर
थांब, फोटो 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 फोटो.
जे भोंगा बैलाचे मालक त्यांचा सन्मान करण्यात येत आहे देसाई सावली मैदान याच्यामध्ये. बघू शकताय आपले दादा भोंगा बैलाचे मालक. दादा, आज गुलाल तर तुमच्या ह्याच्यावरती नक्कीच दिसतोय, खूप छान असा आनंद देखील तुमच्या चेहऱ्यावरती वाटतो. आणि तुम्ही काय सांगू शकता, आज देसाई गावाचा सावली मैदान पण आज आमच्या या सावली मैदानाला टोटली 52 वर्ष कंप्लीट झाले. तुम्ही लहानपणी इथे नक्कीच आले असाल.
आज खास करून मी आयोजकांचं अभिनंदन करेन. सुंदर असं आयोजन केलं आहे. देसाई गावातले जे सातपाडे मिळून जो आयोजन करतात आहे, आज हा पारंपरिक जो मैदान आहे खऱ्या अर्थाने यशस्वी मैदान असा आपण बोलू इच्छितो, कारण की तीच लोक तशीच धमक आणि तसाच अड्डा भरलेला. आज बघा चालायला जागा राहत नाही या मैदानामध्ये आणि याच्यामध्ये आपली बैल नामांकित पारंपरिक मैदानामध्ये पळाली आणि विजय प्राप्त झाला. खूप आपण गाडा मालक म्हणून आनंद आहे.
नक्कीच तुमचं धन्यवाद का आज तुम्ही या सावली मैदान देसाई गावामध्ये आलेत, त्याच्याबद्दल तुमचे आभार आहे. धन्यवाद. चला बोलायला खूप भारी ना.
एक नंबर, मस्त आयोजन. फक्त आवरा जागा जाम धुल आहे
मी तर पहिल्यांदा आलो पण आवडलं.
अक्षय, तुला कसा वाटला आमचा देसाईचं आयोजन?
आणि पब्लिक बी राहत. खूप छान, खूप छान, एक नंबर.
कडक होता ना भाई? बाहेर अड्डे होतं पण देसाईचा अड्डा कसा झाला? कडक ना एकदम.
सगळी टॉपची बायला आल्या.
सर्व टॉपची बैला ना. तसं आयोजन आणि मेहनत पण तशीच होती आमच्या सर्व आहे कमिटीची.
पहिल्यांदा आलं पण मला आवडलं.
हा कमिटीची एकता. तो खास करून आज आपल्या धाब्यावरती, आई एकविरा धाब्यावरती भाई मुंडे आणि रेश्मीताई आलेत आणि फ्रेंड्स आलेत त्यांचे.
हे
पहिल्यांदा ताई काय पार्सलच नाही यायची ना ताई स्टुडिओला आलं?
पहिले मी स्टुडिओला यायचं ना एडिट करायला रोशनच्या, तर मी कंपल्सरी फ्राईड राईस याच्याकडूनच घ्यायला लावायचो, कारण मला जाम आवडायचा. बट फर्स्ट टाइम या गोष्टी ट्राय केल्यात, एक नंबर, एक नंबर.
तसं कापसा पण
चायनीज लवर सगळ्यांना माहिती मी किती आहे.
चिकन कस्तुरी.
आणि 2 महिन्यानंतर मी उपास सोडायला इथं आले. एक Number
Thank you. माझ्या धाब्यावरती तुम्ही उपवास सोडायला आले. आणि फिश मध्ये कसा वाटला तो बोंबील?
उपास तो पण हे पण बोंबील पण भारी आहेत, हे पण भारी, लॉलीपॉप पण भारी आहेत. बट he dish आहे ना, मी तर अंक ट्राय करा येऊ. तुम्ही कुठे पण बाहेर जा, किती दुनिया फिरा, आता मी किती खाते बाहेर आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, but this one is best.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही देखील या आपल्या आई एकविरा धाब्याला व्हिजिट द्या. तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या प्रत्येक चॅनलवरती मी टाकलेलं आहे.
मारली.
एकच मारली मग बाकी फुल एन्जॉय.
बाकी आमच्या मोठ्या बंधूने तीन मारल्या.
तीन मारल्या ना मोठ्या बंधन, बघितलं मी.
मोठ्या सम्राट, छोटा सम्राट आणि वजीर. तुफान आणि सुंदरची गाडी झाली आज.
हा, तर आपल्या आई एकविरा धाब्याला भरपूर आपले मित्रपरिवारांनी भेट दिली. तसंच आपला भांजे देखील आला होता. आपले भांजे गँग आलती. कशी होती टेस्ट
मस्त.
आज? झाली का ना?
अगं तर लय आवरा बेकार
झाली ना आपली शरद? नाही ना भाई, झाली ना शरद?
झाली. आज आमचा बैल हरला.
राहू दे आपला सर्जा ना, ते थोडा बैल त्या साईडला गेला फाटीने. राहू दे, हार जीत होत असतं. तर आपल्या धाब्यावरती येतात भाई गेसरगावचे. नक्कीच. कसं वाटलं तुम्हाला आज शर्ती ना? 26 जानेवारीची फुल मजा ना? हा, मजा आली ना? नंतर तुम्ही बघू शकता आता वाजल्या 6 आणि सर्व बैलगाडे मालक आज परतीच्या रस्त्यावरती आपल्या घरी जायला निघाले आहेत ना. तुम्ही बघू शकताय किती संख्येने आज गाडा मालक आज महाराष्ट्रामध्ये आपल्या ठाणा जिल्ह्यामध्ये या देसाई गावामध्ये उतरले होते सावली मैदानासाठी. तर बघू शकताय तुम्ही आपला सूरज भाऊ एकदम थकलाय पूर्ण. आज इंटरव्ह्यू घेऊन घेऊन भाऊची हालत बघा, पुरं फेस निघल्यान दिसतात.
भाई, फेस निघला फेस आज.
तशाच बॉडीगार्ड होतं ना दोन, टेन्शन नव्हतं. तशी आपली बहीण आली तर एक बॉडीगार्ड इकडे, एक इकडे बॉडीगार्ड होतं, ते पण थकल्यान. आता 7 वाजल्यान आणि
आमची बहीण रील स्टार सोनू पण होती, रील स्टार काढून थकली ना बिचारी. अजून दोन चार रील काढायचे आहे भाई. बघ, आपल्या ढाब्याचं प्रमोशन करायचं असेल ना भाई, तर आपल्या करून दे.
हा रील तुम्हाला बघायला भेटतील हा नक्कीच. रील स्टार हा होईल ना आपलं प्रमोशन धाब्याचं?
<laughs> नक्कीच, 100%.
हा चला, फायनली मी घरी पोचलो आणि आज अख्खा दिवस आपला लय डेंजर गेला. फुल काम काम होतं आपल्याला. आणि तसंच सकाळी देखील आपण ब्लॉग बनवण्यासाठी गेलो होतो जिमचा. आणि आज बैलगाडी शर्यतींचा आपला 26 जानेवारीचा बोलला तर सावली मैदान देसाईचा ब्लॉग तुमच्यापर्यंत कसा पोहोचवला मी आणि तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि आपल्या जर चॅनेलला तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि शेअर करा. चला गाईज, बाय बाय.